नमस्कार, सलगर भागामध्ये आपण आलेलो आहे. सलगर भागातील आपण प्रत्येक कळपाची सेपरेट मुलाखत घेऊन मालकाचे नाव, पत्ता, फोन नंबर देणार आहे आणि प्रत्येक कळपाला नंबर देणार आहे की जेणेकरून तुमच्या लक्षात येईल कुठल्या कळपातील खोंड कालवडी तुम्हाला आवडले, कोणत्या वळूचे खोंड कालवड तुम्हाला आवडले, कुठल्या भागात कोणाचा कळप आवडला, कुणाच्या कळपातील जनावरं तुम्हाला चांगली वाटली, जेणेकरून तुम्हाला ज्या भागातले घ्यायचेत तुम्ही प्रत्यक्ष मालकाशी संपर्क साधून येऊ शकता. आपण आता आहे सलगरे मिरज रोड रेल्वे फाटकाच्या बाजूने लगेचच यायचं. कोणती वस्ती आहे?
ही कुंडली वस्तीच.
कुंडले वस्ती.
वस्ती जरा फुल.
कुंडले वस्ती आहे ही. आणि पाहू शकता इथं खिल्लारचं कळप आहे. नाही म्हणलं तरी जवळजवळ 8 गायी आहेत तिथं आणि बऱ्याचशा कालवडी आहेत तिथं, पाहू शकता. मालक, नाव पत्ता सांगा आपलं.
माझं नाव रणजित राजाराम निंबाळकर.
रणजित राजाराम निंबाळकर.
निंबाळकर.
गाव?
गाव सलगर, मिरज, जिल्हा सांगली.
तालुका? Mobile number?
Mobile number दोन आहेत: 7875394090, 7499762022.
आम्हाला जरा गायांची माहिती द्या.
हां.
ही कालवड कुठल्या वळूची आहे शेवटची?
कोणती?
ही पलीकडची शेवटची.
ती का?
हां.
वळूची.
हां, तिचा वडील कुठला?
आमचा एक अर्ध वर्ष काळा बैल होता.
काळा बैल होता, त्याची कालवड आहे.
हा, त्याचा. त्याची कालवड.
वय काय कालवडीचं आता?
कालवडीचं वय साधारण 2-2.5 वर्ष झालं. गाब आहे कालवड.
कुठल्या वळूकडून गाव आहे?
सोन्याकडून गाब आहे.
कोणता सोन्या?
आमचा घरचा.
तुमच्या घरचाच वळूकडून गाव आहे.
हां.
ही
ह्याला आता हे खोंड आहे.
हिची आई कोणती पण? हिची आई?
हिची आई,
हां,
हिची आई ती कडेची आहे.
एकदम कडची आहे.
हां, नाही नाही, ती हिची ती ह्या मोरी.
हे मोरी, हे मोरी हिची आई आहे.
हां, ती मोरी हिची आई.
ही गाय गाब आहे का वेली आता?
ही वेलेली आहे.
कुठल्या वळूपासून काय झालंय आता?
ह्याला खोंड झाले सोन्याची ही सोन्या बैल दावलेला ह्याला.
कोणता सोन्या?
घरचा.
म्हणजे तुमच्या घरचाच काळा मोरा बैल दावलेला, त्याच्यापासून ह्या गाईला
हां, घरचाच दावलेला. तो खोंड झाला तो बारका.
हा पांढरा खोंड झालाय बारका.
हां.
हा खोंड आहे ह्या गायचा, बरोबर?
हां. बाळू, ए बाळू, इकडे एक मिनिट.
ही गाय वेली का गाब आहे?
ही वेलेली.
वेलेले.
हां.
ह्या गायला काय झालंय, कालवड का खोंड झालाय?
ह्या गाईला कालवड झालं ना?
काळपण झालंय आणि करच्या गाईला पांढरपण झाले.
काळपण झाले का?
एक मिनिट. ह्या गायला कुठला वळू भरला होता?
काळा.
घरचा, तुमच्या घरचा सोन्या म्हणून काळा बैल भरलेला, त्याच्यापासून कुठलं खोंड झालंय?
ही खोंड झाले.
हा खोंड झालाय घरच्याच वळूचा.
हां.
हा,
सगळे त्याच बैलाची.
सगळी घरच्याच बैलाची पैदास आहे.
सगळ्या घरचीच बैलाची.
आता ह्या गायला काय आहे?
ह्या कालवड आहे.
कालावर आहे. ते काळ्या जुळक्या शिंगाची आहे ना?
हां,
त्याला काळा काळा काळावर आहे.
ही काळी कालवड आहे त्याला.
त्याला ही काळी कालवड आहे.
हां,
कुठल्या वळूची?
त्या सगळी त्या
सगळी सोन्याचीच आहे.
सगळी घरच्याच वळूच्या काळ्या मोऱ्या वळूची आहेत.
सगळी. हां,
ती सगळी त्याच बैलाची.
ही गाय किती वेळ वेताला वेली आता?
हा,
गाईची येत किती?
किती वेळ वेताला वेली आता ही?
ही सात येले.
सातवेच झाले.
सातव्या वेताला वेली.
हां, नाही नाही.
दूध काढता का गायचं? नाही काढत. ही कालवड आहे तिची,
हां, ही कालवड आहे.
बरोबर. आता ह्या गायला काय आहे?
त्या गाईला कालवड आहे.
त्या गाईला काळावर आहे.
ह्या गायला कालवड आहे.
हां, बघा ती मागची
कोणती कालवड आहे?
मागची
पांढरी.
ही पांढरी कालवड आहे.
हो, हाय की.
जवळ जाऊ नका, मारा येते.
ही पांढरी कालवड आहे.
बाळू, हिची कालवड कोणती?
शिकरायची.
ही कालवड आहे हिची,
हा.
हां,
बरोबर. ह्या मायली की. हां, किती दिवस झाले येऊन?
माहिती की.
हे 4 महिने झाले.
इकडे
4 महिने. ह्या गाईला काय आहे?
या गाईला कालवा
हां,
ही कालवड आहे,
समोरचं कालवा.
कोणतं? ही पांढरं.
पांढरी कालवड आहे.
आता गाब आहे काय परत?
हा, गाभ आहे.
ही काजळी खिल्लार कालवड आहे तिला.
नाही नाही, ही पांढरे.
हां ते, हां तेच तेच.
हीच की ही समोर बांधलेलं कालवड आहे. ही कुठल्या ओळूची कालवड आहे पांढरी?
सोन्याचं.
गाय काळी मोरी कालवड पांढरी शुभ्र कसं? म्हणजे गायची आई पांढरी शुभ्र होते काय?
होते. नाही नाही, तसं सावली पुरून होते.
नाही नाही,
सावली पुरून.
ती त्या गाईला
आता ह्या गायला काय आहे?
हा, या गाई काळावाला होते ते.
काही कालवड आहे.
ह्या गायला ही कालवड आहे.
हां, घरच्या बैलाची, सोन्या बैलाची.
घरच्या बैलाचीच का? सोन्या बैलाचीच. आणि ही गाय?
ही
ही काला ही ह्या समोर कालवा
ही कालवडी आहे.
ही कालवड आहे त्या गायची. किती दिवसाची आहे?
त्या गाई
ही बी 4 महिने, 4
4-5.
4 महिन्याची. ही 4 महिन्याचं आहे?
हो,
4 महिने.
तीन
नाही, 4 महिन्याचं नसेल राव.
ए, 4 महिने, 3 महिन्याच असेल, 3 महिने.
नाही नाही, 3 महिने खूप झाले, 2.5-3 महिने. ही गाय किती वेळ त्याला वेली आता?
ही
ही
तिथेच नाही, हे ह्याचं
ही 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 सहा येत झाले.
सहा इथं झाले.
6 वेत झाली का? बरं, आता ही गाय कुठल्या वळूची आहे? ही गरम रक्ताची एवढी फुसफुस करते ती
ही आमच्या ती आजोबाच्या बैलाचा.
अगोदरचा काळा बैल होता.
तुमच्या जो आधी काळा बैल होता कुठल्या लाईनचा होता?
हां, तो सलगरी.
काळा नाही, कोसा होता.
सलगरी कोसा होता.
हम्म.
कुठून घेतलेला होता?
सलगरी कोसा तो लिंबूवाडी साईडने घेतलेला.
लिंबूवाडी.
हां,
कुठं आली लिंबूवाडी?
लिंबूवाडी इथून कवट्यापाशी आली.
कवट्यापाशी, कवठे महाकाळजवळ.
हम्म.
कवटे मंकाजवळ.
रानमी.
परत तो कुठे विकला?
तो हुबळीला दिला, जलीकट्टूला.
जलीकट्टूला दिला, हुबळीला.
हां, गरम रक्ताचा होता.
गरम रक्ताचा होता म्हणून. आता ह्यातलं काय का ही कालवड कुठल्या वळूचे?
कुठल्या ही?
ही
ही त्याच बैलाची, काळ्या बैलाची घरातल्या.
घरच्या काळ्या बैलाची. हिची आई कोणती?
ह्याच्या आई तीच समोर.
ही काय ही होय, ही तिची आहे.
हां
म्हणजे हे मायलिके आहेत,
हम्म.
बरोबर? ह्या दोन कालवडी आणि ही आई त्यांची, बरोबर?
हां, बरोबर.
म्हणजे वर्षाला गाई येते ते.
येतात.
हम्म.
साधारण गाया किती महिन्यात भरवता गेल्यानंतर?
गेल्यानंतर 4-5 महिने जाते.
3-4 महिन्यात.
म्हणजे 3-4 महिन्यात लगेच लावून काढताय.
हां,
हम्म.
वल्यात वलेल म्हणजे गाब राहायला त्रास देत नाही ना?
तसं काय नसतंय, तयार केली की नाही.
तसं काय नाही, केली मग कालावर असते, त्याचा लवकर घालवते.
म्हणजे कालवड असल्यावर लवकर गाब घालवताय आणि खोंड असल्यावर जरा 3 महिन्यापर्यंत थांबताय.
हम्म. हम्म.
हम्म.
ते जरा लवकर घालवते दोन.
आता ही कालवड कुठल्या वळूची आहे?
हम्म.
ही कालवड कुठल्या वळूची आहे?
काळ्या बैलाची,
काळ्या बैलाचीच.
घरच्याच बैलाची.
घरच्या बैलाची.
हिची आई कोणती?
तीच तीच जाऊ दे आता कवा ही म्हातारी.
हो बाई, कल्याण.
ही कल्याणी.
हां,
हम्म.
ही वयस्क झालेली.
हम्म.
वयस्कर झाले.
किती वेताला वेली आता ही?
14 येईल.
14व्या.
हम्म.
म्हणजे तुम्ही गाई म्हातारे होस तर सांभाळताय म्हणायचं.
होय.
होय, दारातच मरते त्या.
आणि म्हणजे वयस्क होऊन दारातच शेवट होतोय.
हा.
म्हणजे गाई आणि आई,
हां,
हा.
गाईन माई म्हणते ते तसं, म्हणजे गाईला विकत नाही अजिबात.
नाही नाही.
नाही नाही.
वयस्क झाली तरी आपलं 2 चिपाडका होईना टाकून आपले घरी बांधून ठेवायची वयस्क होस तर.
टाक.
आजी, ह्याचा काय फायदा होतोय का तुम्हाला?
काय होतंय, काय त्यांना होतंय.
नाही नाही, दूध काढताय का ह्याचं काय?
दूध कधी काढत नाही.
दूध काढत नाही.
बाबा गोडभर काय पोरांपुरतं नातवांपुरतं?
नाही नाही नाही. काय आहे का निघतंय हा, पण कोण झोंब्या खायच्या, पाला भाला घालायला लागते.
लाता मारते तो.
भाला घातल्याशिवाय दूध देत नाही, सवय लावली नाही.
देत नाही ते. नाही, मग ही वासरं असते ती बारकी आहे.
मग आता आमच्यासारख्या लोकांना वाटतंय की सलगरी भागातलं गरम सुंदर देखणं मजबूत चपळ चलाक एखादं कालवाड घ्यावं, सांभाळावं, सवय लावावं.
हम्म. मग तसं मग ते सव लाग म्हणजे तसं देते तिथे.
सकाळ संध्याकाळ लिटर जरी निघालं तरी बरं होईल. पण आता तुम्ही
सवय लागली.
हो नवा म्हणजे आम्ही ही हिंडत्या गुरं आहेत नाही, हे हिंडत्या गुराशींना आम्ही धारा काढायला जात नाही.
म्हणताय भाला घालावं लागतंय, लाता मारते.
का जात नाही?
हां,
कुठे त्याच्या संग झोंब्या खायच्या म्हणून.
हां. मग आता जर एखाद्याने कालवड न्यायची म्हणलं आणि त्यानं जर लाता खायच्या आणि त्यानं जर दूध नाही दिलं तर त्याला परवडाय पाहिजे, एक गाय सांभाळणारा परवडेल.
तसं ते नाही परवडते का? परवडते सांगतो तुम्हाला.
हां.
ते आता ही गाई हात घालून देते.
हां.
कोणती आता ही समोरची ही गाई हात घालून देते.
ही. हां. ही बी गाय हात घालून देते कासत.
कल्याण बी. हा, ही कल्याण बी देते हात घालून.
हां. कल्याणी पण हात घालून देते कासत.
हा, मग आता ही नवीन पाड्या गेले त्या नाही, हे काय आम्ही हात घातलं बी नाही.
हम्म.
आणि काय,
मग ह्यांचं दूध काढलंय का तुम्ही कल्याणीचं हिचं?
हा काढलं या दूध काढलं यांचं, दूध काढलं या.
काढलंय दूध?
मग आम्ही काय करतो या, पोर खात नाही ते गायांचं दूध.
हां. पोरं दूध खात नाहीत त्याच्यामुळेच अशी नेबळे आहेत. मगाच्या पासून आम्ही फक्त नाव पत्ता विचारतोय, हे लाजून लाजूनच मरायची वेळ. आजकालच्या पोरी पण लाजत नाहीत, पण हे मुलं एवढी का लाजतायत काय समजा नाही. हे सलगर भागातली जनावरं ठीक आहेत, जरा लाजाळू आहेत, माणसांचा वारा पडून घेत नाही, पण मुलं पण एवढी लाजाळू.
लाल म्हणजे कवा त्या ह्याच्यात नाही
आता मावशी, ह्यातले काय गाय कालवडी द्यायच्यात का सगळ्या घरी ठेवल्यात?
अजून तर घरी यायच्या कवा.
अजून तर घरी ठेवल्यात, ह्यातलं द्यायचं काय नाही.
हा नाही, आता कवा द्यायचं तवा
हां, द्यायचं त्यावेळेस सांगतील.
हे कर.
पाहू शकता मालकांनी नाव पत्ता दिलेला आहे. मालकांचा नाव पत्ता आपण यूट्यूबच्या माध्यमातून, Khillar krushidhan यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्ही मालकांशी डायरेक्ट संपर्क साधा, इथं प्रत्यक्ष या, पहा. तुम्हाला यूट्यूबवर बारकाईने झूम करून बघा तुमच्या अँड्रॉइड मोबाईलवर कोणता कळप तुम्हाला चांगला वाटतोय, कुठली जनावरं तुम्हाला चांगली वाटत आहेत, आणि त्याप्रमाणे पाहून तुम्ही Khillar krushidhanच्या माध्यमातून सलगर भागात फिरून तुमच्या आवडीचे खोंड कालवडी घेऊन जाऊ शकता. धन्यवाद मालक, वेळात वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल.
नाही त्याला काय
अहो या हो मालक, एवढं लाजायचं नसतं, या बिंदास.
गुरुवाल्यानंतर
तुमच्यासाठी तुमचीच जनावरं आहेत हो, आम्ही तुमच्या दारात बाहेरून आलोय. दोन शब्द सांगा की जनावरं परवडतेत का पाळायला? जनावरं पाळाय परवडतेत का? दोनच शब्द सांगा.
जनावर पाळायला परवडते ते.
परवडते ती.
परवडते ते कशी आहे? चारून परवडतेत का वैरण घालून परवडतेत?
मग त्यांना पोटाला घातलंच पाहिजे की ना.
आता त्यांना पोटाला घातले घातलेले नाही.
पण कशी परवडतात? तुम्ही चारताय का? आता हे तुम्ही ऊस तोडून आणलाय, आता हे ऊस तोड म्हणजे दिवसभर माळात चारलेत का
मग आता इथं होय
हम्म.
आणि संध्याकाळी ऊस पण घालताय,
होय.
होय.
म्हणजे दोन्हीकडून जोपासना चांगली करताय म्हणायचं.
हम्म.
धन्यवाद मालक. पाहू शकता अशा प्रकारे मालकांनी माहिती दिलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.